नमस्कार, मी Dnyaneshwari, Dnyaneshwari's recipe सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. आज आपण बघणार आहोत candle आणि घरात पडलेल्या ज्या नेहरूच्या टोप्या असतात त्याची सुद्धा एक अशी ट्रिक बघणार आहोत ज्यामुळे पैशांची आणि वेळेची बचत होईल. सोबतच गिफ्ट रॅपिंगचा पेपर दिवाळीसाठी गिफ्ट रॅप करून जर तुम्हाला आला असेल आणि तो टाकाऊ असेल, पडलेला असेल घरात, नक्कीच उचला आणि त्याचा काहीतरी reuse करा. जसा मी आज व्हिडिओमध्ये सांगितलाय त्या पद्धतीने करू शकता. आपल्याला घ्यायचा आहे एक चमचाभर खायचा सोडा एका वाटीमध्ये आणि त्यामध्ये टाकायचं आहे थोडंसं विनेगर. चमचाभर नाही सोडा घेतला तरी चालेल, अगदी अर्धा चमचा घेतला तरी चालेल, कारण आपण इथं साफ करतोय बाटली. तुम्ही जर मोठ्या मोठ्या वस्तू साफ करत असाल तर तुम्हाला विनेगरचंही प्रमाण वाढवावं लागेल आणि खायच्या सोड्याचंही प्रमाण इथे वाढवावं लागेल.
तयार झालेल्या मिश्रणाने मिल्टॉनची बाटली मी बाहेरून अशी साफ केलेली आहे. साफ करण्यासाठी इथे मी फरचा जो माझ्याकडे अशा प्रकारचा एक घरामध्ये पर्सचा गोंडा पडलेला होता तर तो वापरलेला आहे. तुमच्याकडे कोणतंही स्पंज असेल किंवा मग असं सॉफ्ट काहीतरी कापड घ्या, तर त्याने तुम्ही याला क्लीन करू शकता. यासाठी तारेची घासणी किंवा यावरती स्क्रॅचेस पडतील अशा पद्धतीचं काहीतरी वापरू नका, जेणेकरून ही बाटली जी आहे ती बाहेरूनही खराब होईल आणि पूर्ण मिल्टॉनची बाटली खराब दिसेल. असं तुम्हाला काही करायचं नाही आहे. म्हणजे ही बाटली जी आहे मिल्टॉनची किंवा कुठलीही मिल्टॉनची वस्तू असेल तर ती तुम्हाला साफ करताना प्लेन असं कोणतंही स्पंज वापरायचे किंवा मग अशा पद्धतीचं माझ्याकडे जसं फरचा एक गोंडा होता पडलेला तर त्याचा इथं मी वापर केला आहे, तो टाकाऊच होता. तर अशा पद्धतीने मी आतमध्ये पण यामध्ये हे वॉटर ॲड करून मग याला स्वच्छ धुतलंय. तर कोणतं पाणी मी यामध्ये टाकलं तर ते जे बाहेरून साफ करण्यासाठी बनवलेलं खायच्या सोड्याचं मिश्रण होतं आणि ज्यामध्ये मी विनेगर टाकलं होतं ते आतमध्ये टाकलं की पूर्ण cleaning होते बाटलीची. आणि अर्धा वाटी पाणी पण मी यामध्ये टाकलं होतं, जेणेकरून बाटली आतून अगदी न घासताही क्लीन होते. त्यानंतर बाटली स्वच्छ झालेली आहे आतून बाहेरून पूर्ण. पाणी टाकून आतूनही धुवायची आणि बाहेरून सुद्धा धुवून घ्यायची. फायनली इथे बाटली अशी स्वच्छ धुवून झाली आणि वॉश करून झाल्यानंतर बाटली आपल्याला काय करायची आहे, कोरडीसुद्धा करायची आहे. तर ही बाटली अशा पद्धतीने उन्हामध्ये वाळवून तुम्ही घ्या आणि त्यानंतर याला छान असं आपल्याला ठेवून द्यायची आहे. म्हणजे ही बाटली ठेवून देण्या अगोदर एकदा स्वच्छ धुवून घ्या किंवा मग दररोजच तुम्ही ही बाटली वापरत असेल तुमच्या तर 3-4 दिवसाला अशी त्याची डीप cleaning करा, जेणेकरून ही बाटली जी आहे ती एका विशिष्ट पद्धतीने धुतल्यामुळे यावरची चमक कायम राहते, क्रॅचेस यावरती पडत नाहीत. आणि या पद्धतीने बाटली जर घरात ठेवत असाल तर ती सुद्धा धुळीने खराब होऊ नये, चिकट वगैरे होऊ नये म्हणून काय करायचं, एखाद्या plastic च्या बॅगमध्ये बाटली अशी गुंडाळून घ्यायची आणि plastic जास्त उरलेलं त्याला स्टेपलरची पिन अशी मारायची, जेणेकरून बाटली इकडं तिकडं सरकत नाही.
मेन म्हणजे या plastic पिशवीमध्ये वर्षानुवर्ष बाटली ठेवली तरी नव्यासारखी छान राहते आणि कुठलीही वस्तू असेल घरात मिल्टॉनची ठेवलेली ती स्वच्छ धुवून उन्हाला कडकडीत वाळवून नंतर अशी plastic बॅगमध्ये ठेवा, जेणेकरून त्यावर चिकट लेअर तयार होत नाही आणि धूळ देखील बसत नाही. वस्तू खराब नाही झाल्या तर अगदी मनी सेविंग तर होणारच आहे, कारण वस्तू डबल घेण्याची गरज पडत नाही किंवा क्लिनिंगची सुद्धा गरज पडत नाही. मेहनतही वाचते, वेळ आणि पैसा दोन्ही गोष्टी वाचतात.
या पद्धतीने मी तुम्हाला क्लिनिंगची टीप दाखवली. आता पुढची टीप आपण बघतोय ती आहे टाकाऊ वस्तूची. तर टाकाऊ घरामध्ये पडलेला गिफ्ट रॅपिंगचा पेपर आहे हा. तर यामध्ये आपण एक वस्तू बनवतोय. गिफ्ट रॅपिंगचा पेपर घेऊन आपण एक छान अशी वस्तू बनवणार आहोत जी दिसायला खूप छान दिसते. घरात त्याचा वापर खूप छान पद्धतीने आपण करू शकतो. आता इथे पोळी डब्याचा बॉक्स आहे, याचा देखील पुनर्वापर आपण करतोय, म्हणजे reuse करतोय. अशा प्रकारचे बॉक्स घरात पडलेले असतात. दिवाळीमध्ये काही ना काही यामध्ये तुमच्याकडेही आलेलं असेल गिफ्ट म्हणून, तर तुम्ही त्या बॉक्सचा वापर इथे reuse म्हणून करू शकता. बघा इथे आपण काय करतोय, या बॉक्सला कट करतोय अगदी कटरच्या मदतीने. कटरने आपल्याला याला अशा चौकोनी शेपमध्ये कट करू शकता किंवा आयताकृती अगदी सेंटरमधून आडवी अशी ही बॉक्स जे आहे असा कट करू शकता. मी थोडासा याला असं क्रॉस कट केलेला आहे, पण अगदी सरळ स्ट्रेट आडवं जरी कट केलं तरी छान हा बॉक्स तयार होतो. यामध्ये भरपूर अशा वस्तू आपण ठेवू शकतो. बनवायचा कसा हा बॉक्स फायनली आणि दिसतो कसा ते बघण्यासाठी देखील व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. मध्येच तुम्हाला मी या टिप्स शेअर केल्यात, पण नंतर पुन्हा काही महत्त्वाच्या टिप्स आहेत ज्यामध्ये मी candle वापरली. candle मुळे आपल्याला किचनमध्ये खूप जास्त मदत होणार आहे आणि पैशांची बचत तर नक्कीच होणार आहे. त्यामुळे candle चा असा कोणता उपयोग आहे जो मी किचनमध्ये केला आहे ते देखील तुम्ही शेवटपर्यंत व्हिडिओ बघा, म्हणजे तुम्हाला कळेल. नेहरू टोप्यांच्या रिलेटेड मी ऑर्गनायझेशनची एक टीप दाखवली आहे, ती पण तुम्हाला युजफुल वाटेल, नक्की बघा.
व्हिडिओ कुठल्या गावातून किंवा कुठल्या शहरातून बघताय ते मला कमेंट बॉक्समध्ये लगेच कळवा आणि नवीन असाल चॅनलला तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि समोर घंटी आहे बघा त्यावर क्लिक करा आणि ऑलवर क्लिक करून ठेवा, जेणेकरून चॅनलवर येणाऱ्या प्रत्येक व्हिडिओचं नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला मिळेल आणि माझे सगळे व्हिडिओज तुम्हाला इझिली पाहता येतील अगदी एक सेकंदाच्या आत. जेव्हा मी व्हिडिओ अपलोड करते ना तेव्हा लगेच तुम्ही बघू शकता. सगळ्यात महत्त्वाची आणखीन एक गोष्ट म्हणजे बरेच जण चॅनलला सबस्क्राईब करतात पण बेल आयकॉन विसरून जातात. त्यांनीसुद्धा ज्यांनी केलं आहे त्यांनी चेक करा की तुम्ही सबस्क्राईब केलं आहे की नाही ते. आणि व्हिडिओच्या कमेंटमध्ये गाव कोणतं आहे तुमचं किंवा कुठून मला व्हिडिओ बघताय ते कमेंटमध्ये कळवल्यामुळं काय होतं की मला त्यातून काही पैसे वगैरे भेटत नाही, तर मला हे कळतं की माझा व्हिडिओ कुठल्या गावात कुठल्या शहरात पोहोचतोय किंवा कुठल्या स्टेटमध्ये कुठल्या कंट्रीमध्ये पाहिला जातोय. तर या गोष्टी मला कळतात आणि ते पाहिल्यानंतर मला देखील खूप आनंद वाटतो.
आणि चला ते जाणून घेण्यासाठीच मी तुम्हाला कमेंट करा असं म्हणत असते, तर नक्की 1 मिनिटाचा वेळ द्या आणि थोडीशी कमेंट मला एकदा नक्की करा. आणि आता मी इथं बॉक्स जो आहे त्याच्या वरच्या पोर्शनवरती हा जो गिफ्ट पेपर होता तो रॅप केला आणि म्हणजेच असा व्यवस्थित कट केलेला आहे त्या साईजचा आणि त्याला इथं लावलेली आहे एक स्टेपलरची पिन. स्टेपलरच्या पिनाने आपल्याला याला छान पॅक करता येतं. एकदा करून बघा, माझ्यापेक्षा सुंदर पद्धतीने छान पद्धतीने तुम्ही याला स्टेपलरच्या पिनाचा वापर करून छान बसवू शकता. तर इथे मी गिफ्ट रॅपिंगचा पेपरच वापरला आणि याला छान कवर केलं. खाली जो बॉक्स आहे ना तर तो पण आपण गिफ्ट रॅपिंगच्या पेपरने छान डेकोर करू शकतो किंवा फ्लावरसारखं याला कट करून त्यावरती असं फ्रंट साईडला लावू शकतो, जेणेकरून तो बॉक्स दिसून येणार नाही. तोपर्यंत मी याला अगदी सिंपल पद्धतीने डेकोर केले, कारण मला तसं वाटलं नाही की याला खूप जास्त अजून डेकोर करणं गरजेचं आहे. तर तुम्हाला जर वाटत असेल तसं तर तुम्ही काय करा की गिफ्ट रॅपिंगचा पेपर जो आहे तो यावरती स्टिक करा किंवा स्टिक न करता एखाद्या आडव्या आकारामध्ये म्हणजे बघा आयताकृती तो पेपर कट करायचा आहे आणि तुम्हाला तिथे सुद्धा पेपरला स्टेपलरची पिनच मारायची आहे, जेणेकरून
सगळीकडे एकसारखा व्यवस्थित असा हा गिफ्ट रॅपिंगचा पेपर बसला जातो आणि आतमध्ये बॉक्स कोणता यूज केला आहे किंवा कशाचा यूज केला आहे ते दिसत नाही. पण जर आपण घरात ऑर्गनायझेशनसाठी हा बॉक्स बनवत असलो तर तो छान डेकोर करणं देखील गरजेचं आहे. त्यामुळे मी याला थोडंसंच डेकोर करते, तुम्ही यापेक्षा जास्त देखील करू शकता तुमच्या आवडीनुसार. आता मी माझ्याकडे इथे गोल्डन कलरची चिकटपट्टी होती तर त्याचा वापर करून मी इथे याला थोडंसं असं याची जे काही एजेस होते कट केलेले त्यावरती मी ही अशी चिकटपट्टी बसवलेली आहे. तर ही बसवल्यानंतर आपल्याला ती अशी पुढे कट करायची आहे आणि कट केल्यामुळे काय होतं की आपल्याला हा जो बॉक्स आहे तो खूप छान प्रकारे वापरता येतो आणि ॲज अ हा बॉक्स म्हणून वापरा किंवा मग तुम्हाला अजून वेगळ्या पद्धतीने वापरता येत असेल तर नक्की वापरा. मला इथे आता याचा बॉक्स जो आहे तो असा भिंतीवर अडकवून वापरायचा आहे. तुम्ही हा बॉक्स असाच ठेवून जरी वापरला तरी तो दिसायला छान दिसतो आणि वापरता पण येतो छान असा, आणि अगदी जसा ठेवता येईल तसा ठेवून तुम्ही याला छान असा वापरू शकता. यामध्ये प्लेटी, ग्लास किंवा मग वाट्या वगैरे ठेवू शकता. ॲज अ रॅक म्हणून तुम्ही याला छान वापरू शकता किंवा चमचे वेगवेगळे असतील भरपूर प्रकारचे ते देखील ठेवू शकता. किंवा मग तुमच्याकडे ना काही ठेवण्यासारखं म्हणजे बघा प्रोडक्ट वगैरे असतील असे की पावडर असेल, तेलाच्या बाटल्या असतील किंवा मग अजून वेगवेगळ्या लोशनच्या बाटल्या असतील त्या देखील यामध्ये उभ्या करून ठेवू शकता. औषधाच्या बाटल्या, कुठल्याही वस्तू ठेवण्यासाठी अप्रतिम असं ऑर्गनायझर तयार झालं. पुढची आपली टीप आहे ती सुद्धा आपण बघूया. ही सुद्धा ऑर्गनायझेशनची टीप आहे. टाकाऊपासून टिकाऊ असं बनवलेलं तुम्हाला ते बॉक्सचं ऑर्गनायझर आवडलं असेल तर करून बघा, आवडलं की नाही कमेंटमध्ये सांगा.
टोप्या असतात घराघरामध्ये आणि या ज्या नेहरू टोप्या असतात तर याला ठेवण्या वाचून या एकत्र अशा पडल्या जातात. कितीही ठेवल्या तरी एखाद्या पिशवीमध्ये आपण या गुंडाळून ठेवलेल्या असतात, मात्र याच्या घड्या तशाच राहत नाही जशा ठेवलेल्या आहेत तशा, तर त्या अशा वाकड्या तिकड्या होतात. म्हणून आपण एकत्र एकसारख्या जोडून घ्यायच्या आहेत. हवं तर इस्त्री फिरवून घ्या, जेणेकरून या टोप्या ज्या आहेत त्या नंतर सापडताना व्यवस्थित सापडतील आणि जशा आहेत तशाच राहतील. आता इस्त्री मी नाही लगेच फिरवली कारण की लाईट गेलेली होती.
या पद्धती
तिने मी एकावर एक टोप्या फक्त ठेवून घेतल्या, म्हणजे ऑर्गनाईज व्यवस्थित राहाव्या म्हणून. अशा प्रकारच्या भरपूर टोप्या असतील तुमच्याकडे तरी वेगवेगळ्या ऑर्गनायझरमध्ये तुम्ही याला ठेवू शकता. ऑर्गनायझर कसं बनवलंय ते सांगते. एक टोपी घेतली, ती अशी उकलून घेतली की अशी मोठी होते आणि उकलल्यामुळे याचा फोल्ड जो आहे तो असा डबल होतो. पुढे करायचा आहे फोल्ड आणि त्यामध्ये आपल्याला ठेवायची आहे ही पांढऱ्या टोप्यांची गठ्ठी. अशा गठ्ठीला असं व्यवस्थित उभं करून ठेवायचंय, म्हणजे असं ठेवल्यामुळे काय होतं की अशी व्यवस्थित ती अशी याची घडी तयार होते आणि तयार झालेल्या या घडीला असं व्यवस्थित ओढून असं व्यवस्थित पकडायचं आहे हातामध्ये आणि त्यानंतर यावरती मारायची आहे स्टेपलरची एक पिन. तर स्टेपलरची पिन मारल्यामुळे होईल असं की याचं ऑर्गनायझर फायनली तयार होईल आणि त्यानंतर ते हलणार नाही एका जागेवरून दुसरीकडे. पण स्टेपलरची पिन मारणं अवघड जातं, त्यापेक्षा आपण काय करायचं, एखादी काटी पिन घ्यायची आणि ती आतल्या बाजूने लावायची, म्हणजे याच टोपीला ती लागली जाते आणि आतमध्ये ठेवलेल्या टोप्या इझिली बाहेर निघतात, कुठलीच टोपी अडकणार नाही याची मात्र काळजी घ्या, जेणेकरून हे जे ऑर्गनायझर आहे बाहेरचं हे जसं आहे तसंच राहील. तर मी फायनली असं हे ऑर्गनायझर बनवलं आणि खालच्या बाजूला देखील ही बघा इथे पिन लावायची राहिलेली आहे, ही पण आपण इथे लावून घेऊया. तर या प्रकारे आपल्याला ह्या नेहरू टोपीसाठी हे ऑर्गनायझर बनवायचे. अशा प्रकारचं तयार झालं हे ऑर्गनायझर. खूप जास्त अस्ताव्यस्त पडलेल्या ह्या टोप्या होत्या तर एकत्र पॅक झाल्या. आवडलं की नाही नक्की सांगा कमेंटमध्ये. पुढची टीप आहे ती म्हणजे candle ची आहे, मेणबत्तीची. मेणबत्तीचा वापर आपण किचनमध्ये कसा करू शकतो ते सांगते. आपल्याकडे तुकडे असतात मेणबत्तीचे, त्याचाही वापर करू शकता. छोटे छोटे तुकडे फेकून द्यायचे नाहीत, कधीही कामी येऊ शकतात. आता इथे खायचा सोडा आहे, तर याचं जे पॅकेट होतं ते ओपन राहिलं तर त्याची एक्सपायर होतं लगेच, आपला सोडा ॲक्टिव्ह राहत नाही फार जास्त हवा लागली की. अशा पद्धतीने कापराची पुडी असते ती देखील अशी पॅक करू शकता. यासारख्या बऱ्याचशा पुड्या असतात, म्हणजे बघा इलायची वगैरे असते, हवेने ती सुद्धा खराब होते आणि अशी सादळल्यासारखी होते. किंवा यामध्ये अजून छोट्या छोट्या पुड्यांमध्ये भरपूर काही असतं, बडीशोप वगैरे पण असते, खसखसच्या पुड्या असतात, तशीच ठेवली तर सांडण्याची पण शक्यता असते, म्हणून असं candle वरती त्याला जाळून व्यवस्थित चिटकवून घ्यायचं.
म्हणजे यामधून
इनो पॅकेट असेल किंवा सोड्याचं असेल,
बाहेर काहीच पडणार नाही, अगदी छान पॅक होतं. व्हिडिओ आजचा आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब केलं की घंटीवरही क्लिक करा. पुन्हा भेटू अशाच एका छानशा व्हिडिओसोबत. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आजचा व्हिडिओ सगळ्यांनी शेवटपर्यंत पाहिला त्याबद्दल सर्वांचे मनापासून धन्यवाद.